इस न्यूज के प्रायोजक है RSM unity developers. सिर्फ 21,000 में बुक करें 1 BHK flat, Majrewadi, Solapur.
Solapur शहरात काँग्रेस पक्षातून एकामागून एक पदाधिकारी हे बाहेर पडत आहेत. व्यवसायाने चार्टर्ड अकाउंट असलेले सुशील बंदपट्टे यांची गेल्या 6 महिन्यापूर्वी सोलापूर शहर काँग्रेस पक्षाच्या कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली होती. गेली अनेक वर्षे त्यांचं काँग्रेस पक्षामध्ये कामही मोठं होतं. चेतन नरोटे आणि प्रणिती शिंदे यांचे ते कट्टर समर्थक होते. त्यांनी घेतलेल्या अनेक उपक्रमांना त्यांचा बाळीवेस परिसरात मोठा प्रतिसाद मिळत होता. मात्र गेल्या महिनाभरापासून ते पक्षात सक्रिय नव्हते. आज अचानक त्यांनी आपला राजीनामा पत्र शहर काँग्रेस अध्यक्ष चेतन नरोटे यांच्याकडे पाठवला.
काँग्रेसमध्ये मागील 8 वर्षांपासून सक्रियपणे काम केलं. आमचे आदरणीय नेते मान्य सुशीलकुमारजी शिंदे आणि आमच्या मार्गदर्शिका आदरणीय प्रणितीताई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आणि शहराध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्यासोबत मागील 8 वर्षांपासून अतिशय जोरात काम केलं. परंतु कुठेतरी असं वाटलं की बाबा शहर उत्तरकडे ज्या पद्धतीनं आपल्याला काम करायची गरज होती किंवा ज्या ताकदीने उतरायची गरज होती त्या पद्धतीनं कुठेतरी मला काम होताना दिसत नव्हतं. आणि एकंदरीत माझे जे सगळे मित्र परिवार असेल, कार्यकर्ते असतील, जनता असेल, जनतेतून एकच आवाज यायला लागला की साहेब तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या मधून इलेक्शन लढावी आणि या सगळ्या कार्यकर्त्यांच्या जनतेच्या आग्रहाखातीर आज काँग्रेसच्या कार्याध्यक्षपदाचा राजीनामा देऊन भाजपमधून मी उमेदवारी प्रभाग क्रमांक 4 ब OBC पुरुष गटातून फॉर्म भरतोय.